आज नांदेड येथील अंबिका मंगल कार्यालय येथे अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाकडून आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे उपाध्यक्ष तथा शिवसेनेचे शहराध्यक्ष निखिल लातूरकर यांनी केले होते. आज अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाकडून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे उपाध्यक्ष तथा शिवसेनेचे शहराध्यक्ष निखिल लातूरकर यांनी केले होते. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती अपर्णा रामतीर्थकर ह्या होत्या. तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आमदार हेमंत पाटील, माधव पावडे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष मिलिंद देशमुख हे होते. यावेळी हेमंत पाटलांनी समयोचित भाषण केले, तर प्रतापराव पाटील आणि हेमंत पाटील यांनी आपण ब्राह्मण समाजाच्या मागे उभे असल्याचे सांगितले. तर ज्यांचे व्याख्यान ऐकण्यासाठी गर्दी जमली होती त्या अपर्णाताईंनी खूप चांगल्या प्रकारे आपल्या व्याख्यानातून मुलींचे व त्यांच्या आईवडिलांचे मार्गदर्शन केले. यावेळी निखिल लातूरकर यांनी परशुरामांच्या मंदिरांची मागणी केली, तर दोन्ही आमदारांनी मंदिरास नक्की मदत करू असे आश्वासन देखील दिले. यावेळी 50 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला.